आज या ठिकाणी येवलु तालुक्यातील सर्व युवक धरांगी पाटलांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईला जात आहेत जी पुण्यापर्यंत आता जी पाटलांची रॅली आली आहे त्याच्यामध्ये सर्वजण आम्ही रांजणगावच्या इथे सामील होणार आहोत येवले तालुक्यातनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज हजारोंच्या संख्येनं युवक जमलेले आहेत आणि या सर्व गाड्या पुण्याच्या दिशेनं या ठिकाणी जाणार आहेत धरांगी पाटलांचा हा जो काही लढा आहे त्याला पाठबळ देण्यासाठी संपूर्ण मराठा समाज हा या महाराष्ट्रामध्ये एकवटलेला आहे त्याचप्रमाणे येवले तालुक्यातील दे, दे, देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज एकवटून धरंगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी जात आहे या ठिकाणी या हा जो काही आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यात आलेला आहे याला कुठल्याही प्रकारे यशस्वी करण्यासाठी धरंगे पाटील सांगतील त्या त्यांच्याच नेतृत्वाखाली हा संपूर्ण लढा हा मुंबईमध्ये जोपर्यंत धरंगे पाटील असतील तोपर्यंत हे सर्व युवक या ठिकाणी मुंबईमध्ये थांबणार आहेत या ठिकाणी येवले तालुक्यातनं आज उद्या काही जण डायरेक्ट मुंबईमध्ये दे सुद्धा देखील जाणार आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका